तर नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. ह्या ताईने आपल्याला फोन केला. कुठे दादा दाखवा.
आता इथे आलाय बाहेर.
त्याला जागा नाही ना कुठे जायला.
ते बघा तिथं बसलाय.
कोपऱ्यात एकदम बघा, दिसला का?
हो, दिसला मला, छोटासा आहे.
पिल्लू आहे.
काय फुसफुस आवाज येतो त्याचा.
फुसफुसात, जेवढा छोटा ना तेवढा आवाज जास्त करतो तो. हा, इकडेच तोंड आहे त्याचा आणि
आतमध्ये त्याला हे नाही खड्डा वगैरे, पण बाहेर काय असू शकतो खड्डा वगैरे.
जागा नाही आहे ना. ओके, तर हे बघू शकता मित्रांनो, इथे खूप असा विषारी रसल वायपर snake आहे हा.
अच्छा.
घोणस ग्रामीण भागामध्ये परड, परुड, आग्याफूक आणि काही ठिकाणी कांबळ्या नावाने देखील याला ओळखतात. रसल वायपर हा एक अतिविषारी साप आहे आणि इथे येऊन बसला. इथे झाडे लावलेली आहेत ताईंनी काही, तर अशी झाडं आपण लावतोच, आता उन्हाळा पण आहे. तर हा आला असेल तसं तर जास्त थंडीच्या सीझनमध्ये निघतात हे ॲक्च्युली.
गारव्यासाठी आला.
हा नाही, गारव्याचं नाही म्हणते ना, पण थंडीच्या सीझनमध्ये निघतात ना.
अच्छा.
तर ते आता कधी क्वचित क्वचित दिसतात. आता गरमी पण खूप वाढली आहे ना.
हो हो.
आधी बॅग सेट करते माझी, मग आपण त्याला rescue करूयात.
हो.
त्याला ना एक दगड लागेल इथे ठेवायला, म्हणजे एखादी वीट.
छोटा का?
हां ओके, हे घेऊ का?
वीट घेतली तरी चालेल घ्या.
ओके ना, ओके, इथे सेट केली. तिकडून जागा फक्त सायकल आहेत ना तिकडून, बाकी काही नाही ना?
हो, सायकल आहे, बाकी काही नाही तिकडे.
ओके, म्हणजे मी जर इकडून त्याला पुश केलं तर तिकडून सायकलच्या तिकडे बाहेर येईन, बरोबर ना दादा?
हो हो, तो तिकडनं सायकलच्या तिकडूनच इकडे येऊन बसणार.
ओके, हां, मग काही हरकत नाही. जेवढे छोटे साप ना तेवढे पकडायला जास्त टफ हे विषारी.
ओके.
हो, कारण हे ना खूप सेकंदात बाईट करतो हा. बघा दादा, तिकडून आला असेल तर. हा. अच्छा, इथे अडचण आहे थोडीशी.
हां.
हा, तिथंच बसला.
हां, दिसलं ना. तो पुन्हा मागे जाणार, आता मला पुन्हा तिकडून पुश करायला लागेल.
तो पूर्ण इकडे नाही येणार का तसं?
हा, मी समोरून केली ना त्याच्यावर.
हां हां.
केवढूशा जागेत कसा लपतोय बघा. जा राजा तिकडे, हात नाही लावायचा मला, म्हणून माझा असा प्रयत्न चालला. आला?
हो, आला, पूर्ण आला.
पूर्ण आला.
पूर्ण येऊ द्या, पूर्ण येऊ द्या. पुन्हा मला पाहून पुन्हा इकडे घुसायचा.
नाही, आता आलाय पूर्ण.
आलाय ना?
आला पूर्ण.
ओके, बघा बरं, आपण मुलं जातो, मुलांची सायकल वगैरे काढायला मुलं येतात.
हो, मुलं सायकल खेळण्यासाठीच काढणार होते ना, आवाजामुळे मागे सरकले.
हा ना, सायकल काढायला चालते म्हणजे ते.
हो. हो, सायकल काढायलाच मुलं आलते.
अरे अरे अरे, काळजी घेत जा. मला तर असं म्हणायचं की असली कसलीच अडचण ठेवू नका काय बाळांनो.
हो, नाही, नक्कीच. हो. हो.
बघा किती विषारी साप आहे. नेटवर सर्च करा रसल वायपर, तुम्हाला लगेच डिटेल्स भेटून जातील सगळ्या.
हां, थांब मी घेतो, मी घेऊ का इकडे?
हा घ्या ना,
चल.
हळूच हळूच, काही गडबड नाही, काही नाही.
चल.
त्याला मी हात नाही लावणार जास्त करून.
ओके.
जिथे गरज वाटते तिथे लावत असते. इथे कसं हात लावायची एवढी गरज नाही वाटत ना मला, आहे असं पण नेऊ शकतो त्याला.
थांबा, मी जाऊ का?
हो नका पळू, नका पळू, मी त्याला असाच बाहेर नेणार आहे. चल राजा. रसल वायपर, हे बघा, ही जी साखळी अंगावरची, याला लोक अजगरचं पिल्लू पण समजतात. इकडेच बॅक सेट केली येतो बरोबर तिकडेच चाललाय. तर अजगरचं पिल्लू नका समजू, खूप विषारी साप आहे. पुन्हा एकदा सांगते, आम्ही सुद्धा ह्याला जास्त करून हात नाही लावत, जिथे गरज वाटते तिथे लावाच लागतो मग. पण काही ठिकाणी जिथे नाही वाटत गरज तिथे नाही काय वाटत. तर माझी इच्छा आहे आपण जी बॅग सेट केली इकडं, याच्यामध्ये त्यांना जावं. ह्या सापाचं जे विष आहे हे रक्त गुठवण्याचं काम करतं. कधी जर तुमच्या हाताला पायाला चुकून दंश झाला, चुकून दंश, कारण साप खूप हुशार असतात, ते स्वतःहून कधी चावत नाही. जोपर्यंत आपला त्यांच्यावर पाय नाही पडत, आपण त्यांना मारायला नाही जात, तोपर्यंत ते आपल्याला दंश करणार नाहीत. सगळ्यात पहिले तर आपल्याला आवाज देऊन चेतावणी देतात. जसं मुलं सायकल काढायला गेली तसं त्यांना या सापाने आवाज केला, आवाज करून दर्शवला की बाळांनो मी इथे आहे, म्हणून मुलांना देखील कळलं की इथे साप आहे आणि त्यांना ते जागरूक झाले. तर असं असतं या सापांचं. प्रयत्न तर आहे पायपात जावं, पण हां आता गेला बघा. हे बघा, पूर्णपणे काळ्या धब्यांची साखळी असते आणि त्याला व्हाईट कलरची एक अशी छोटीशी बॉर्डर असते आणि पोटाच्या बाजूने पण छोटे छोटे धब्बे असतातच. तर हा छोटा साप होता. मग छोटा साप उलट पकडणं जास्त रिस्की आहे मोठ्या सापापेक्षा. मोठे साप तरी आपण पकडू शकतो हातात आणि व्यवस्थितपणे
गेला.
त्यांना बॅगेत करता येतं. आणि छोटे साप चपळ जास्त असतात, त्याच्यामुळे शेपटी पकडली की सेकंदात हाताला बोटाला बाईट करून कधी रिकामे होतील कळणार नाही.
हॅलो.
तर हा आपला ट्रॅप होता, व्यवस्थित पद्धतीने आपण rescue केला.
हा, आले आले दादा. हा, आले. थांबा, पकडला आता. हा, पकड.
एक सेफ पद्धत आपली.
ह्याला मॅडम आले त्या तुम्ही दाखवते. हा मॅडम आहेत ना.
याला मी ठेवणार इथे समोर डिक्कीत सेफ
बर.
समोर
पद्धतीने.
हो.
असं डस नाही.
सोडून डसत असं नाही डसत. आता त्याला काय वाटलं मी सेफ आहे असं त्याला
कपडा.
हो.
वाटते, पण जर ह्याला आपण छेडलं ना ह्या बॅगला तर चावणार, त्याला
अच्छा. हां.
अच्छा.
धक्का लागल्यावर चावणार, आतून पण चावू शकतो, पण धक्का लावला असं आपण त्यांना काय नाही ना केलं, ते पण आपल्याला काय नाही करत.
तरच. बरं. बरं.
काही नाही करत, पण तुम्ही खूप शांत आहे, असं पकडून घेता त्याला.
जाऊ दे. हा, शांत. काय गडबड
हो,
तो
कशाला करायची?
गडबड नाही झाली तुमची, एकदम छानपणे तुम्ही.
हा का, त्याला लक्षात आलं की ह्या काही करत त्रास देत नाही, एकदम शांतपणे पकडतात ते.
हा. हो, तेच साप हुशार असतात आणि आपण जेवढी गडबड करणार किंवा त्यांना चुकीच्या पद्धतीने, हो, चुकीच्या पद्धतीने पकडलं ना की मग
ते अग्रेसिव्ह होतात ना मग तसे थोडस.
हां, तर मग ते मागे लाग.
ते पण खूप चपळता दाखवतात, फास्ट होतात.
अच्छा, फास्ट होतात मग. ओके.
आणि फास्ट जर झाले तर आवाज करतात खूप मोठ्या मोठ्याने.
हा.
आणि काही सापांचा असतं ते स्वभाव चिडका असतो, त्यांच्या जवळ जरी गेलं ना तरी ते लगेच बाईट करणार, आवाज करणार, असं असतं.
तरी आवाज. अच्छा, आवाज लगेच लागतं असं चपळ होणार.
हा, काय नाही, व्यवस्थित. मला तर असं वाटतंय आपल्या जिन्याच्या तिथे खाली वगैरे कुठेच अडगळ ठेवू नका,
हा, चालेल.
बरं बरं, चालेल.
कारण कसं आता डेव्हलपमेंट झालं ना, आधी कुठं होतं,
हो, नव्हतं.
नाही.
त्यामुळे हे साप जाणार कुठे?